हाय, कसे आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत दुपारचे 12 असं म्हणायला लागेल, कारण दुपारचे 12च वाजलेले आहेत. आता आवरलेले आहेत, सगळी घरातली कामं झालेली आहेत. पण इकडे बघू शकता, साहेबांची मॉर्निंग आमच्या आत्ता झालेली आहे. आत्ता उठलाय तो 12 वाजता, रात्री झोपलाय 3:30 वाजता आणि आता 12 वाजता उठलाय. इथनं पुढं आम्ही खाणार, आंघोळ करणार, सगळे आमची कामं आता इथनं पुढं चालू आहेत. रात्री काय झालं, काल ना जत्रा होती घरात, त्याच्यामुळे खूप पाहुणे वगैरे होते. आज रेशकडं प्रॉपर लक्ष देता आलं नाही मला. तो फक्त त्याच्या बाबांच्याकडे होता, पलीकडचे त्याचे आवडते बाबा आहेत <laughs> त्यांच्याकडे होता तो. आणि खेळून खेळून मग 9 वाजता झोपला. 9 वाजता झोपून तो मला वाटतं 10, 10:30 वाजता उठला. रात्रभर जागा होता तो, 3:30, 4 वाजता झोपला. तिथनं पुढं मग आम्ही झोपलो. सकाळी उठायला नको होतं, कारण काल काय म्हणतात कंबर तोड मेहनत झाली होती सगळ्यांची. सगळ्यांना असं वाटत होतं कधी एकदा खाली झोपतोय, कधी खाली कंबर टेकतोय असं झालं होतं सगळ्यांना. काल खरं खूप दमले होते सगळेजण. आम्हाला काय खरं आरामच नाही भेटला. हा बाबा रात्रभर होताच. मग शेवटी एक उपाय करून बघितला. एक अर्धा पाऊण तास मी TV पण बंद केला आणि मोबाईल पण बंद केला. कारण मी बहुतेक 3-4 रील्समध्ये ऐकलेलं होतं की मुलांना झोपण्याच्या आधी 1-2 तास, 1 तास तरी स्क्रीन दाखवायची नाही. म्हणलं आपण पण तो प्रयोग करून बघूया. बघा तुमच्या बोलण्याच्या नादात गळ्यातलं कुठं गेलं. हो तर म्हणलं करून बघूया तो प्रयोग. खरंच तो प्रयत्न काय म्हणतात सक्सेसफुल झालेला आहे. त्याच्या आधी पण आम्ही त्याला एकदा तसं काल प्रयोग करून बघितला होता, परवा दिवशी, कालचा पण होता, परवा दिवशी पण करून बघितला होता. परवा दिवशी पण तो असं झोपून उठला होता आणि म्हणलं त्याला झोपवायचं कसं, मग सगळ्या लाईटी वगैरे घालवल्या, अंधार केला आणि बरोबर 1 तास त्याला TV पण दाखवला आणि मोबाईल पण दाखवला नाही, काहीच दाखवलं नाही. म्हणलं बघू कसा झोपत नाही. तर तो खेळला खेळला भरपूर इकडे तिकडे घरातल्या घरात खेळला खेळला आणि 2 वाजता त्याने झोपून घेतलं. तो सकाळीच उठला, परत काही उठलेलं नाही आहे. मग आज परवा काल पण तसंच केलं. झोपायचे एक अर्धा तास ह्यांना मला मोबाईल बंद करा, सगळं बंद करा. तो फक्त बिछाना तिकडे तिकडे लोळत होता आणि लोळून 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 मग त्याचा तो झोपला. काहीच करायला लागलं नाही, त्याला झोपवाय पण लागलं नाही किंवा काहीच करायला लागलं नाही. आता तो झोपलेला. बरं असो, आज काय म्हणतात आपल्यासाठी स्पेशल डे आहे. स्पेशल डे असं म्हणावं लागेल कारण स्वामी महाराज त्यांचा बड्डे आहे, प्रकट दिन आहे. सो सगळ्यांना काय म्हणतात स्वामी प्रकट दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. तुम्ही जे संकल्प केला असाल स्वामी महाराजांना सोडून ते तुमचे सगळे पूर्ण हो, हेच स्वामी महाराजांच्या चरणी आजची प्रार्थना असेल खरं तर. चलो इकडे बघू शकता उठलाय पण अजून पण लोळायचंय गडागडा.
आदू, ए आदू, आता इथनं पुढे आम्ही आंघोळ करणार, मग आमचा नाश्ता होणार आणि मग बाकी सगळं ऑल अँड ऑल होणार सगळं. आता आम्ही जरा मालिश करणार आहोत, कारण मला सगळेजण म्हणत होते की आदिराजची मालिश तू का करत नाहीस, पण मी का करत नाही ते तुम्हाला दाखवणार आहे. हा मालिश कशी करून घेतो ना ते तुम्हाला मी दाखवणार आहे आज. बघा, बघू शकता, मालिश करायला घ्यायच्या तर मला किती रडू आले, किती रडू आले सांगा ना, कसं करायचं? मला सगळेजण म्हणतात आदिराजला तेल लावून आंघोळ घाल, तेल लावून आंघोळ घाल. आदिराजची मालिश तर बघा काय मालिश करून घेते बाबू. अशी करतात काय मालिश? तर झोप खाली असं. मालिश नावाचा प्रकारच आम्हाला आवडायचा बंद झालेला आहे आता. का कोणास ठाऊक, मालिश तेवढी नको म्हणते. आता तुम्हाला दाखवायचंय पण करून घेते का काय असं वाटायला लागलंय मला. नाहीतर नकोच म्हणते तो, उठून पळतोय. मालिश म्हणते का नाही असं उठून पळतोय, जबरदस्ती धरून धरून त्याला मी मालिश करत असते. आणि बाबा आणि बाबू अदू फुदू, ओ अदू फुदू, ओ अदू फुदू. आदोडीचे पाय दुखतात पळून पळून, आहे की नाही? बाकी काय दुखत आहे की नाही काय माहित नाही, पण पळून पळून पाय नक्की दुखत असतील. मालिश कर मालिश. बघा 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 कसं करते बघ, कसं करते बघ. मला म्हणतात सगळेजण पोराची मालिश करत नाही, पोरग मालिशच करून घेत नाही आमचं. मालिश म्हणलं की पोरगा उठून पळते, है नाही? मस्त करून घ्यायची गुपचूप, काय उशीर होऊ दे खरं मालिश करून घे जरा. छान छान बाळ आमचं, छान छान. ये तू गाणं बोल ना ते. पापड कसं खायचं? कुरुम कुरुम. लोणचं कसं खायचं? चटक मटक. कढी कशी प्यायची? बुरकन. कढी पेलो बुर बुर, कसं म्हणते बाळा ते? सध्या तरी आम्हाला हेच गाणे येतात, आता दुसरी गाणी आम्ही विसरलेलो. मोठा हाती, हाती राजा, कालू मदारी, सगळे असलीच गाणी यायला लागलेत आम्हाला. लाल टमाटर, मुंगीबाई, सगळी गाणी आम्ही आता विसरलोय. आम्हाला हेच गाणी यायला लागल्यात. आदिराजला पण हीच गाणी आवडायला लागल्यात. आहा टमाटर बडे मजेदार, आहा टमाटर बडे मजेदार.
आहा टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर बड़े मजेदार. एक दिन इसको चींटी ने खाया, हाथी को भी मार भगाया. दिन इसको चींटी ने खाया, हाथी को भी मार भगाया. आज ना बहुतेक खूप दिवसांनी त्याची मालिश केली. मी करून घेत नाही म्हणून केलेच नव्हते. आज केले मला वाटते, त्याच्यामुळे त्याला थोडं बरं वाटायला लागलं. मालिश करून घ्यायला ना बाळा. वहाँ टमाटर बड़े मजेदार, वहाँ टमाटर बड़े मजेदार, वहाँ टमाटर बड़े मजेदार. आदिराज, आदिराज, थांबा, झालं. थांबा, वर उठा जरा. बोला येत नाही आम्हाला, पण आम्हाला अशी गाणी म्हणायला येतात, आहे की नाही? आम्ही अशी गाणी म्हणतो. चला, छान मालिश करून घेतलेली आहे आज खूप दिवसांनी आदरेश बाबूने. आता आम्ही जातो आंघोळीला.